रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पंचवीस हजार कोटी रुपये हे आपल्याला माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये अपग्रेडेशन करता या ठिकाणी मिळत आहेत. संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहे याला जोडणारा याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. माननीय रेल्वे मंत्र्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज खरं म्हणजे व्हीसीच्या माध्यमातून आपल्याकडे गोंदियाचे पालकमंत्री अशोकजी उईके, गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल हे देखील जुडलेले आहेत. आपले जे खासदार आहेत आणि माजी मंत्री प्रफुल्लभाई पटेल हे देखील जुडलेले आहेत. आमदार विनोद अग्रवाल आणि रेल्वे विभागाने महाराष्ट्राला ही जी काही प्राय एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात प्रायोरिटी दिलेली आहे. पासून चार मे पर्यंत मुंबईमध्ये याच बीकेसीच्या पेक्षा जास्त देशातनं त्याच्यामध्ये काही हेड ऑफ the states, काही महत्वाचे मंत्री आणि अर्थातच ज्याला आपण म्हणू शकतो ते या ला या ठिकाणी येणार आहे. आणि माननीय इथेच आपल्याकडे होईल. त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे. आणि या लेवल करता कान्स मानलं जातं किंवा वेफ करता डावोस हे आहे, किंवा तिकडे आपल्याला माहिती आहे की ऑस्कर अवॉर्ड्स आहेत, ग्रामी अवॉर्ड्स आहेत.
रेल्वे लाईन ज्याचा अंदाजित खर्च चार हजार पाचशे कोटीपेक्षा जास्त आहे, या संदर्भात रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी, राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी यांच्यासोबत आज या पूर्व विदर्भाच्या आणि विशेष करून गोंदिया ते बल्लारशाह या मधात असणाऱ्या सर्व विधानसभा सदस्य खासदारांसोबत बैठक केली, पत्रकार परिषद करण्यात आली. याचा फायदा गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्याला मोठा होईल. आपण छत्तीसगड, मध्य प्रदेश या साऱ्या भागांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आयर्न ओरशी संबंधित जे उद्योग येत आहेत, या उद्योगाला छत्तीसगड किंवा मध्य प्रदेशमध्ये व्यापार करण्यासाठी याचा एक मोठा फायदा होईल. हा सर्व भात उत्पादक प्रदेश आहे आणि आपल्यालाही माहीत असेल की गोंदिया, चंद्रपूर यासारख्या जिल्ह्यातून आता आपला भात, आपला तांदूळ हा आता दुबई आखाती देशापर्यंत चालला आहे. आज परवाच मी जेव्हा मुंबईमध्ये या संदर्भात माहिती घेतली तर मुंबईच्या बाजारात सुद्धा नवी मुंबईच्या मार्केट यार्डमध्ये सर्वात जास्त या राज्यातून जर तांदूळ येत असेल तर तो आपल्या पोंभुर्णा, मूळ या भागातून येतो. आणि म्हणून या रेल्वे लाईनचा फायदा या व्यापार व्यवसायाच्या वृद्धीसाठी मोठा होईल. यामध्ये एक प्रश्न काही लोकांनी उपस्थित केला की हा सारा जंगल क्षेत्र आहे, पण जंगल क्षेत्रामध्ये योग्य मिटिगेशन म्हणजे उपाययोजना करून जंगलाचं संरक्षण व वन्य प्राण्यांचंही संरक्षण केलं जाईल, ही माझी खात्री आहे.